दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डी येथे भाविकांनी साईबाबांच्या चरणी 16 कोटींचं दान केलंय. भाविक नेहमीच शिर्डी येथे साई चरणी दान करत असतात. 10 दिवसात भाविकांनी शिर्डी येथे 16 कोटींचं दान केलंय. नवीन वर्षात साईचरणी दर्शनासाठी आलेल्या भाविकांकडून हे दान करण्यात आले. 23 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान सुमारे 8 लाख भाविकांनी दर्शन घेतलंय. यात दानपेटीत 7 कोटी 80 लाख, 4 कोटी 21 लाख ऑनलाईन देणगी, तर 32 लाखांचं सोनं, 7,67,000ची चांदी असं 16 कोटींचं दान भाविकांनी साईचरणी केलंय. Bureau report, Daksh news, Shirdi.